नमस्कार, आपण आलो आहेत मेंदोडे, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी माननीय वासुदेव भाऊ बेलदार. वासुदेव भाऊंनी त्यांच्या शेतात जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. आता जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर वासुदेव भाऊंना काय अनुभव आला, कारण त्यांनी त्यांच्या 3 प्लॉटमध्ये जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. एक हा प्लॉट आहे, एक मक्यावरचा प्लॉट आहे आणि दुसरा कुठला प्लॉट आहे?
दुसरा बी बेण्याचाच प्लॉट आहे ना.
बेण्याचा प्लॉट आहे. अच्छा, तर ते जिवंत जीवामृत वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला, आपण ते त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. बरं वासुदेव भाऊ, काय अनुभव आला तुम्हाला जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर?
सर, जिवंत जीवामृतचा असा अनुभव आला आम्हाला की आमच्या दरवर्षी ज्या जळा डॅमेज होत ना, रूट्स जास्त राहत जळामध्ये, त्या वर्षी जळांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
केळीची क्वालिटी खूप छान झाली त्याच्यामुळे.
हं, हं, हं.
म्हणजे आम्हाला कमी खर्च आहे आमचा, तेवढा खर्च नाही आहे केळीवर, पण रिझल्ट खूप छान आला आम्हाला जिवंत जीवामृतचा.
हं, हं. हं, हं. जडा नेहमी थंडीतच डॅमेज होत होत्या का?
हां, थंडीतच डॅमेज होत होत्या, करपा जादा राहत होता.
हं, हं, हं.
यावर्षी करपा बी मेंटेन राहिला त्याच्याने.
अच्छा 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 अच्छा.
स्प्रे बी केले आम्ही करपेचे, पण जिवंत जीवामृत बी हजारी एक टाकी म्हणजे 5000 रोपं आहे आपले, यांना 5 टाक्या सोडल्या.
बरोबर बरोबर बरोबर. हं, हं. 5 टाक्या सोडल्या. आणि कधी वापर केला होता?
जिवंत जीवामृतचा ना दर आठवड्याला 2-2 टाक्यांचा वापर केला आम्ही.
हो हो. अच्छा, दर आठवड्याला.
हां, दर आठवड्याला.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
फर्टिगेशन एक आठवडा कम करायचं, त्या आठवड्यामध्ये जिवंत जीवामृत सोडून द्यायचं.
हं, हं. म्हणजे थोडक्यात जिवंत जीवामृतचा वापर केल्यामुळे ज्या मुळ्या थंडीत आपल्या थांबत होत्या त्या थांबल्या नाही, खराब झाल्या नाही.
नाही. नाही. आणि केळीची क्वालिटी बघा.
ठीक आहे. हां, केळीची क्वालिटी पण काही पेंद्यात तुम्हाला फरक जाणवला?
हो, पेंद्यात बी खूप फरक आहे सर, बघा.
हां, अच्छा अच्छा
पेंदा बी खूप आहे. आता या 5.5 महिन्याची केळी आहे.
अच्छा. 5.5 महिन्याच्या केळीच्या मानाने पुन्हा आपण चांगला झाला.
हो.
बरं सर, तुम्ही एक मक्याच्या बिवाडावर पण केळी लावली होती, त्याचा काय अनुभव?
हो, तिथं तर काळीचं शेत आहे सर, इथलं चिकट शेत होतं ते, आम्ही तर म्हणत केळी होणारच नाही.
अच्छा अच्छा
पण जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर केळी बी खूप चांगली आहे तिथं, समाधान आहे आमचं.
अच्छा अच्छा. म्हणजे थोडक्यात काळीची जमीन होती, चिकट चोपण जमीन होती, थोडक्यात जास्त pHच्या जमिनीत केळी चांगली येत नाही आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तिथे केळी होणं पण शक्य नव्हतं, तिथे आज केळी चांगली आहे.
चांगले आहे.
अच्छा सर, तुम्हाला काय वाटतं, लोकांनी जिवंत जीवामृतचा वापर केला पाहिजे का?
जिवंत जीवामृतचा वापर केला पाहिजे सर. आपली शेती जशी आहे तशी राहिली पाहिजे, नंतर शेती आपली खराब होत चालली आहे.
हं, हं.
जमिनीचा pH भरपूर आहे पाण्याचा, त्यामुळे शेतीमध्ये क्षारयुक्त जास्त होत चाललं.
हं, हं.
जिवंत जीवामृत केल्याने शेती सुपीक राहील, कार्बन चांगला राहील.
बरोबर.
शेतीचा कार्बन चांगला असला तर कोणचंही पीक घेतलं तर चांगल्या प्रकारे येईल, खर्च कमी लागेल. नाही तर मग रासायनिक किती बी सोडलं तर काय रिझल्ट येणार आहे आपली शेतीमध्येच हे राहिलं नाही तर, कार्बन नाही असला, शेती जिवंत नाही असली तर.
हं, हं. बरोबर. म्हणजे थोडक्यात वासुदेव भाऊंच्या म्हणण्यानुसार जिवंत शेतीसाठी, जिवंत भूमातेच्या निर्मितीसाठी आपल्याला जीवामृत, जिवंत जीवामृतचा वापर केला पाहिजे. त्याच्यामुळे आपली जमीन सुपीक राहील, जमिनीतला कार्बन वाढेल, जमिनीचा pH neutral राहील, अपटेक वाढेल आणि त्याची लक्षणं आपल्याला आपल्या पिकावर दिसू शकतील. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.